नेर शहरातील श्रीराम मंदिर येथून श्रीराम मित्र मंडळ व श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सहकार्याने शहरात जय श्रीराम जय घोषणा देत मर्यादापुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव रामनवमी शोभायात्रा मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी श्रीरामाच्या प्रतिमा असलेल्या अनेक झाकी काढण्यात आली. रामनवमी जन्मोत्सव मागील 2 वर्षापासून कोरोनाच्या निर्बंधामुळे बंद होता, परंतु यावर्षी कोरोनाचे सर्व नियम व अटी शासनाकडून निर्बंधमुक्त झाल्यामुळे सर्व बाबींमध्ये निर्बंध हटविण्यात आले. म्हणून राम जन्मोत्सव समितीने रामनवमी शोभायात्रेला अतिशय आकर्षित मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राम भक्तांनी मनसोक्त आनंद घेतला. ही मिरवणूक श्री राम मंदिर येथून प्रभू श्री रामाच्या मूर्तीचे पूजन करून शोभायात्रेला सायंकाळी 6 वाजता सुरुवात करण्यात आली. प्रभू श्री रामासाठी आकर्षित रथयात्रा, विविध सांस्कृतिक, सामाजिक व धार्मिक नृत्य, कला संस्कृती सादर करून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत रथावर प्रभू श्री रामाचे भक्त हनुमान शोभायात्रेचे मुख्य आकर्षण बनले. रथासमोर भजन, आतिषबाजी, भगवे झेंडे व उंट विशेष आकर्षण बनले. रामासह राम भक्तांचे शहरातील विविध ठिकाणी मोठमोठे फलक लावण्यात आले होते. शोभायात्रा श्रीराम मंदिराच्या समोरून जल्लोषात काढण्यात आली असून नेर शहरातील मुख्य मार्गावरून नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, बारीपुरा, महात्मा गांधी चौक, गणपती मठ अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी राम भक्तांसाठी विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अतिशय उत्साहात नेर पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने शोभायात्रा काढण्यात आली. जन्मोत्सव शोभायात्रेत प्रभू श्री रामाची महाआरती करण्यात आली. यावेळी शहरातील व तालुक्यातील विविध राजकीय पुढारी, विविध पक्षातील नेते मंडळी, सर्व जाती धर्मातील नागरिक प्रभू श्री राम जन्मोत्सव शोभायात्रेत उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.